नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही नवीन ड्रेस घेणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले कुर्ती सेटचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. सध्या असे व्ही नेक पॅटर्नमध्ये असलेले कॉटन कुर्ती सेट खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली यूजसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी नवीन ड्रेस घेणार असाल तर अशा प्रकारचे ब्युटिफुल कॉटन कुर्ती सेट नक्कीच पिक करू शकता. ह्यामध्ये कुर्ती पॅन्ट सेट असतात आणि दिसायला सुद्धा अप्रतिम लुक देतात. सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक हवा असेल तर अशा प्रकारच्या कुर्तीजमध्ये अतिशय सुंदर लुक क्रिएट करू शकता. ही कुर्ती बजेट फ्रेंडली असून अतिशय सुंदर सुंदर कलर्स, प्रिंट्स पाहायला मिळतात. अनेक जणींना कुर्तीवर लेगीज घालायला आवडत नाही, तर तुम्ही असे कुर्ती सेट घेतलात तर तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक मिळतो. ह्यामध्ये फ्लोरल प्रिंट, ब्लॉक प्रिंट, नेकला अतिशय सुंदर असे डिझाईन्स पाहायला मिळते आणि कलरफुलसुद्धा आहेत, जे घातल्यावर सुद्धा तितकेच रॉयल आणि एलिगंट दिसतात. हे ड्रेस तुम्ही डेली यूजसाठी, कॅज्युअल वेअरसाठी किंवा ऑफिस वेअरसाठी पिक करू शकता. अतिशय सुंदर अशा कलर्समध्ये पाहायला मिळतात. तुम्ही असे लॉंग फ्लेअर्ड कुर्ती निवडू शकता. हे सुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर असे लेटेस्ट कुर्ती सेटचे डिझाईन्स दाखवलेले आहे, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. किंवा सध्या नायरा कट, अलिया कट खूप फॅशनमध्ये आहेत. अशी कुर्ती पिक करा ज्यामध्ये तुम्ही खूप सुंदर दिसाल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.